नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण वालाच्या शेंगाची झणझणीत आणि चमचमीत अशी रस्सा भाजी रेसिपी येथे पाहणार आहोत. यापूर्वी आपण सुकी भाजी रेसिपी पाहिली, पण रस्सा भाजी सुद्धा इतकी अप्रतिम चवीची बनते की त्याबरोबर तुम्ही दोन चपात्या सहज खाऊ शकता आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये एकदम झटपट अशी कशी तयार करायची, टिफिनसाठी खास पद्धतीने कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम येथे वालाच्या शेंगा निवडून घ्यायच्या आहेत. हे पहा, वालाच्या शेंगाचे आपल्याला दोन्ही टोके कट करून त्यावर असणारी जी जाड शीर असते ती काढून घ्यायची. या पद्धतीने कट करून घेतल्यानंतर आता वालाची शेंग आपल्याला अशी उघडून घ्यायची आणि यामध्ये आळाई वगैरे आहे का ते पाहून घ्यायचं आणि त्यानंतर या पद्धतीने तिची शीर किंवा जे दोरीसारखा भाग निघतो तो काढून घ्यायचा आणि बी सकट आपल्याला ह्या शेंगा निवडून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने मी येथे सर्व शेंगा छान अशा निवडून घेतलेल्या आहेत. वालाचे शेंगाचे तुकडे करताना तुम्ही मध्यम, जाड किंवा बारीक तिन्ही प्रकारे करू शकता. याच पद्धतीने आपल्याला वालाच्या शेंगा निवडून घ्यायच्या. वालाची शेंग जर अधिकच जाड असेल तर त्यामधली फक्त आपल्याला बी घ्यायचं आहे आणि कवळी असेल तर सर्व शेंग आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर वाटणासाठी येथे मी एक वाटी शेंगदाणे आणि दहा लसूण पाकळ्या निवडून घेतलेल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ काढून घेतलेलं आहे. एवढंच वाटण यासाठी करायचं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये चार पळ्या तेल घातलं. तेल छान तापल्यानंतर एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमच्याच्या प्रमाणात येथे मी जिरे घालून घेतले. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर यामध्ये घालून घेतली. आता वालाच्या शेंगा दोन पाण्याने धुवून यामध्ये घालून घ्यायच्या. हे पहा, वालाच्या शेंगा घातल्यानंतर यावर चवीप्रमाणे सगळं मीठ एकदाच घालून घेतलं. आता ह्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. परतून घेतल्यामुळं वालाच्या शेंगा झटपट अशा शिजल्या जातात आणि लवकर मऊ होतात आणि चवीला छान उतरतात. त्यामुळे आपण यामध्ये मीठ सगळं अगोदर घालून घेतलं. सकाळच्या घाई गडबडीमध्ये जर तुम्ही वालाच्या शेंगाची भाजी बनवत असाल तर अशा परतून घेतल्यामुळं त्या लवकर शिजल्या जातात. हे पहा, आता येथे मी एक चमचा गरम मसाला पावडर घालून घेते. त्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतला. तुम्ही मसाला तुमच्या तिखटानुसार टाकू शकता. तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार मसाले टाकायचे आहेत. आता ही सर्व फोडणी आपण येथे मंद गॅसवर तयार करून घेतली आणि शेंगा छान आपल्या दोन ते चार मिनिटांपर्यंत आता आपल्या परतून झालेल्या आहेत आणि तेलही छान सुटलेलं आहे. यानंतर आता शेंगा शिजण्यासाठी येथे मी एका ग्लासाच्या प्रमाणात पाणी घालून घेतलं.
आता येथे गॅस छान असा मोठा करून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत येथे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि लसूण याचं जाडसर असं वाटण काढून घेतलं. शेंगाला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये तयार करून घेतलेलं शेंगदाण्याचं वाटण आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे पहा, वाटण घालून घेतल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वालाच्या शेंगाची भाजी कशा रश्श्यातली हवी आहे त्यानुसार शेंगदाण्याचा कूट घालून घ्या. घरामध्ये जर रेडीमेड शेंगदाण्याचा कूट असेल तर तोही घातला तरी चालेल, पण शेंगदाण्यामध्ये लसूण घातल्यामुळं अजून छान. एक मोठी उकळी आल्यानंतर आता गॅस मंद करायचा. झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान असे शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत बाजूच्या गॅसवर झटपट अशा आपण सकाळच्या घाई गडबडीमध्ये चपाती होईपर्यंत आपली भाजी येथे तयार होते आणि छान टम्म फुगलेल्या चपातीबरोबर ही भाजी अतिशय छान अशी लागते. तसंच भाकरीबरोबर सुद्धा उत्तम अशी लागते. आता झाकण काढल्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता की भाजी छान शिजलेली आहे आणि वालाच्या शेंगाचा कलरही येथे छान असा चेंज झालेला आहे. हा कलर आल्यानंतर वालाच्या शेंगा छान शिजल्या आहेत असं समजून जावं. हे पहा, आता इथे गॅस बंद करायचा आणि गरमागरम अशा आपल्या रस्सा भाजी येथे सर्व करून घ्यायची. ही भाजी तुम्ही खिचडीबरोबर खाल्ली तरी अतिशय उत्तम अशी लागते. गावाकडील ही साधी सोपी रेसिपी आज आपण येथे पाहिली. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.